नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 10 बाय 10च्या एका रूमला पुट्टी, प्रायमर, पेंट लावण्यासाठी किती खर्च येतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. मित्रांनो, 10 बाय 10चा एक रूम आहे शिलिंगसह, त्या रूमला टोटल मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येणार आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, एका रूममध्ये टोटल 4 भिंती असतात. एक भिंत लांबीला 10 फूट आणि उंचीला 10 फूट, म्हणजे एक भिंत 100 स्क्वेअर फूट, असे 4 भिंती म्हणजे 400 स्क्वेअर फूट. शिलिंग आपली लांबीला 10 फूट आणि रुंदीला 10 फूट म्हणजे 100 स्क्वेअर फूट. एकूण रूम जर स्क्वेअर फूट काढलं तर 500 स्क्वेअर फूटचा एक रूम होणार आहे, बरोबर का? आता एका रूममध्ये एक खिडकी आणि एक चौकट आहे. खिडकीची साईज 4 बाय 4 म्हणजे 16 स्क्वेअर फूट, चौकट 7 बाय 3 म्हणजे 21 स्क्वेअर फूट. मित्रांनो, खिडकी आणि चौकटीचा जो मोकळा पोर्शन आहे तेथे आपल्याला पुट्टी, प्रायमर किंवा पेंट लावायचे नाही, त्यामुळे 500 स्क्वेअर फूट मधून आपल्याला खिडकी आणि चौकट वजा करायचे आहे. समजले का? खिडकी किती होती? 16 स्क्वेअर फूट. चौकट किती होतं? 21 स्क्वेअर फूट. 16 अधिक 21 केलं तर 37 स्क्वेअर फूट. मित्रांनो, 500 मधून आपल्याला 37 वजा करायचं आहे. उत्तर किती येणार आहे? 463 स्क्वेअर फूट. 463 स्क्वेअर फूटला आपल्याला पुट्टी, प्रायमर, पेंट आणि लेबर खर्च मित्रांनो येणार आहे. समजलं का? आता पुट्टी किती लागणार आहे हे जाणून घेऊया. आता 1 किलो पुट्टीमध्ये 8 ते 10 स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो. मित्रांनो, तुमचं प्लास्टरचं फिनिशिंग कसं आहे त्यावरती हा कव्हर एरिया अवलंबून आहे. तुमचं प्लास्टर जर खूपच खराब असेल तर हा कव्हर मित्रांनो एरिया कमी होऊ शकतो, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण जरी मिनिमम ॲव्हरेज धरलं 8 ते 10 स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो. आपलं स्क्वेअर फूट किती आलं होतं? 463. 463 जरी 8 स्क्वेअर फूट आपण एरिया कव्हर होतो जरी धरला तर 463 भागिले 8 केले तर 57 उत्तर येणार आहे. म्हणजे आपल्याला 463 स्क्वेअर फूटला 57 किलो पुट्टी लागणार आहे. समजलं का मित्रांनो? आता पुट्टीचा रेट जर तुम्ही मार्केटमध्ये बघितला तर वेगवेगळा आहे, वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळा रेट आहे, पण आपण एक मिनिमम 25 रुपये किलोची पुट्टीचा रेट धरूया. 57 किलोचे झाले 1425 रुपये, म्हणजे आपल्याला पुट्टीसाठी किती खर्च येणार आहे? 1425 रुपये. आता प्रायमर किती लागणार आहे हे जाणून घ्या. 1 लिटरमध्ये 120 ते 130 स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो. आता 463 जे आपलं स्क्वेअर फूट आलं होतं त्याला 120 न भाग लावा, उत्तर किती येणार आहे? 4 येणार आहे. म्हणजे आपल्याला प्रायमर किती लागणार आहे? 4 लिटर लागणार आहे. आता प्रायमरचं सुद्धा रेट वेगवेगळा आहे, पण आपण एक 150 रुपये पर लिटरचा धरूया प्रायमरचा रेट. 4 लिटरचे झाले 600 रुपये, म्हणजे प्रायमरसाठी आपल्याला 600 रुपये लागणार आहेत. आता त्यानंतर पेंटसाठी 1 लिटरमध्ये 70 ते 80 स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो. आपलं स्क्वेअर फूट किती आलं होतं? 463. मिनिमम आपण 70 जरी स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो जरी धरला तर 463 भागिले 70 केले तर 6.5 उत्तर येणार आहे. म्हणजे आपल्याला 6.5 लिटर मित्रांनो पेंट लागणार आहे, समजलं का? आता 1 लिटर पेंटचा आपण रेट किती धरायला आहे? 350 रुपये. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत मित्रांनो, हे सर्वांना लक्षात घ्या. पण आपण एक 350 रुपये पर लिटरचा धरूया रेट. 6.5 लिटरचे झाले 2275 रुपये, समजले का मित्रांनो? पेंटसाठी, प्रायमरसाठी, पुट्टीसाठी. आता लेबर खर्च किती येऊ शकतो हे जाणून घ्या. लेबर खर्च मित्रांनो 10 ते 12 रुपये पर स्क्वेअर फूट आहे मित्रांनो. आपलं 463 स्क्वेअर फूट आलं होतं टोटल, म्हणजे 463 स्क्वेअर फूट आपलं काम आहे. 12 जरी रुपये आपण रेट धरला तरी 463 गुणिले 12 केले तर 5556 रुपये आपल्याला लेबर खर्च येणार आहे मित्रांनो, समजले का? आता टोटल पुट्टीसाठी 1425 रुपये, प्रायमरसाठी 600 रुपये, पेंटसाठी 2275 रुपये, लेबर खर्च 5556 रुपये. टोटल जर बेरीज केली तर 9856 रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे साधारणतः मटेरियल खर्च व लेबर खर्च 10,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.